खालापूर तालुक्यातील त्रस्त शेतकरी ग्रामस्थ यांचे प्रजासत्ताक दिनी आमरण उपोषण. खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत चौक आणि तुपगाव हद्दीतील काही ठिकाणी सांडपाणी हे नैसर्गिक नाल्यात तर स्थानिक शेतकरी यांच्या शेतात तर काही नागरी वस्तीत दूषित गटाराचं पाणी सोडल्याने काही शेतकरी यांच्या जमिनी या नापीक झाल्या आहेत, तर याचा स्थानिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. वारंवार ग्रामपंचायतींना कळवून सुद्धा आज तागायत संबंधित ग्रामपंचायत व संबंधित यंत्रणा दखल घेत नसल्याने चौक आणि तुपगाव ग्रामपंचायत हद्दीतील त्रस्त शेतकरी ग्रामस्थ यांनी प्रजासत्ताक दिनी खालापूर तहसील कार्यालयाच्या परिसरात आमरण उपोषण सुरू केले आहे.
शासनाकडे सकपाळ सर गेली 2 वर्ष ग्रामपंचायतीमध्ये आमच्या सांडपाण्याविषयी ते शेतीमध्ये सांडपाणी गेलेलं आहे, त्याच्याविषयी 2 वर्ष ते भांडत आहेत, पण त्याचा काय उपयोगच नाही. त्याच्यामुळे शेवटी त्यांनी आज हा उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. त्यांनी पत्र सगळ्यांना पत्र BDOना केले, तहसीलदारांना केले, सगळे त्यांच्या मुलांनी मुख्यमंत्र्यापरत पत्रव्यवहार केलेला आहे, पण तरी काय त्याचा फायदा नाही. मिटिंग आमच्या घेतात, थातूरमातूर आम्हाला उत्तरं देतात आणि नंतर ते परत आहे तसंच चालू आहे. पाणी काय आमचं बंद झालेलंच नाही आहे ते, आणि पाणी बंद नाही, अख्खी ती तुपगावपासून जे जे खलाटी आहे त्यात अख्खी नापिकी झालेली आहे सर्व. त्याच्यामुळे शेतकरी काय हवालदिल झालेला आहे त्याच्यामुळे, आणि त्याच्यामुळे सकपाळ सरांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे, त्याशिवाय त्यांना पर्यायच नाही आहे.
कसं आहे, ही जी शेतजमिनीचा विषय आहे तो चौक ग्रामपंचायत आणि तुपगाव ग्रामपंचायत असं दोघांच्या मध्ये आहे तो. त्याच्यामुळे कारण काय होतं, मग दोन पंचायतीचा विषय येतो आहे असं होतं. आणि सकपाळ सरांनी जवळजवळ ह्या वयात पण त्यांचं वाखाणण्यासारखं की त्यांनी 2 वर्ष फार पाठपुरावा करून ते ह्या प्रश्नाची सोडवणूक करायला बघतायत, पण काय त्याच्यातून काय सोल्युशन पाहिजे तसं निघालं नाही अजून. त्याच्यामुळे त्याचा कुठेतरी सोक्षमोक्ष व्हावा म्हणून सरांनी शेवटी उपोषणाचा निर्णय घेतला. तर त्याच्यातून लवकरात लवकर तोडगा निघावा अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. कारण त्या कदाचित पंचायत लेवलचा विषय नसेल हा, म्हणून मग कुठेतरी खालापूर तालुका प्लेसच्या तिथे त्याची दखल घ्यावी यासाठी आम्ही सरांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहेत. ॲक्च्युली ते एक तर मुळात आता <clears throat> शेतकरी आता राहिले नाहीत, टिकत नाहीत आपल्या इथं अजून, तर काही लोकांनी जमिनी ठेवलेल्या आहेत अजून, तर त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं आणि हा मार्ग त्या सांडपाण्याचा निचरा कुठेतरी त्याचं सोल्युशन असावं, हे यांनी पंचायतांनी तो कायमस्वरूपी तोडगा काढावा. कारण काय डबल पीक आहे त्याच्या तिथे सगळं पीक आहे, भातशेती पण होते आणि हिवाळ्यामध्ये वाल वगैरे मटकी मूग वगैरे ह्याचं पण पीक आहे. पण आता या 2 वर्षापासून वस्ती वाढल्यामुळे खराब पाणी सगळं येतं, त्याच्यामुळे दोन्ही पिकं होतच नाही त्याच्यामध्ये. तर त्या पंचायतींनी कुठेतरी ह्याच्यावर तोडगा काढावा. खालापूर तालुका कोण अधिकारी असतील त्यांना थोडं यामध्ये लक्ष घालावं अशी आम्ही सरांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने सरकारलाच विनंती करतो.
हे उपोषण करण्याचं कारण एकमेव आहे, ते म्हणजे चौक, खालापूर तालुक्यातील चौक आणि तुपगाव ह्या दोन ग्रामपंचायती आहेत नेताजी पालकरांच्या जन्मगावामध्ये आणि त्या लगतच्या ग्रामपंचायती आहेत आणि त्या ग्रामपंचायतींनी 21 फेब्रुवारी 2023 रोजी JCBने खणून गटारं काढलेली आहेत आणि
बेकायदेशीर बोला.
आणि आणि नागरी वस्तीमध्ये खड्डे खणून त्या ठिकाणी गटाराचं पाणी जे आहे ते त्यात सोडलेलं आहे. आणि या गटाराच्या पाणी सोडल्यामुळे आम्ही जे शेतकरी आहोत या ठिकाणी उपोषण करणारे, त्या उपोषण करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये हे पाणी घाणेरडं पाणी जाऊन सगळी शेती आमची नापिकी झालेली आहे. ही सर्व पिकं जी आहेत ही दोन पिकं होती आमची पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये. हिवाळ्यामध्ये वाल येत होता, तो पण येत नाही, त्यामुळे हे संपूर्णपणे आमच्या सर्व शेतकऱ्यांना या दोन ग्रामपंचायतींनी देशोधडीला लावलेलं आहे. आणि दुसरं काही उत्पन्नाचं साधन कुठलंच नाही. सर्व अल्पभूधारक शेतकरी आहेत, थोडी थोडी जमीन कसतायत, शेती संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न चाललेला आहे आमचा. पण या प्रयत्नामध्ये ह्या दोन ग्रामपंचायतींनी गेले 2 वर्ष आम्ही पत्रव्यवहार करून जवळजवळ 25-30 पत्र आम्ही पाठवलेत, त्यांची उत्तरं पण देत नाहीत अजिबात. आणि प्रत्यक्ष आमचे पाणी बंद करण्यासंबंधात जो आमची मागणी आहे, हे पाणी तुम्ही गटाराचं पाणी आमच्या शेतात सोडले ते बंद करा, या संबंधात कोणतीही कार्यवाही त्यांच्याकडनं अद्याप झालेली नाही आहे. त्यामुळे हे सगळं जे उपोषण आहे हे करण्याचं ह्या आज प्रजासत्ताक दिन आहे, त्या दिवशी आम्ही का सुरुवात केली की भारताची जनता ही प्रजासत्ताक झाली, पण शेतकरी हा शेती सत्ताक केव्हा होणार हा मोठा प्रश्न आहे. कारण ह्या ज्यांच्या ज्यांच्या जमिनी आहेत त्या जमिनी आम्ही टिकून ठेवलेल्या आहेत, विकल्या नाहीत. आणि हे विकलेल्या जमिनी जरी असल्या तर नाही विकल्या तरी ह्या जमिनी ज्या आहेत त्या आता आमच्या नापिकी झालेल्या आहेत. आणि या बऱ्याच जणांचे आमच्या हे प्रश्न आहेत आणि या प्रश्नासाठी हे आमरण उपोषण या ठिकाणी आम्ही आज खालापूरच्या तहसील कार्यालयामध्ये घेतलेलं आहे.
तालुक्यामध्ये तुपगाव आणि चौक ग्रामपंचायतीमध्ये आज गेली 2 वर्ष सपकाळ सरांनी सांडपाण्याच्या संघर्षाचा प्रयत्न चाललेला आहे. कागदोपत्री सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत, पण कोणताही अधिकारी आजपर्यंत त्याला दाद देत नाही. संपूर्ण शेतीची नुकसान झालेली आहे. वर्षानुवर्ष आज 2-3 वर्ष वालाचं पीक, कडधान्य, मूग, मटकी याचं काही पीक येत नाही. शेतीच्या संपूर्ण शेतीला नुसती घाण वास सुटलेला आहे. त्याच्यामध्ये प्लास्टिक पिशव्या, प्लास्टिक तुमच्या बाटल्या वगैरे, घाण कचरा, घन कचरा आलेला आहे. त्याच्यामुळे काही काही ठिकाणी असे ढिगारे झालेले आहेत. त्याच्यामुळं आज जो हा त्यांनी जो सपकाळ सरांनी हा जो मार्ग स्वीकारलेला आहे, आम्ही शेतकऱ्यांनी जो हा मार्ग स्वीकारलेला आहे का ह्याला कुठे ना कुठेतरी बाबा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय आजपर्यंत मिळत नाही. म्हणून तर आज त्यांनी जे आमरण उपोषण केलं आहे त्याला आमची सर्व शेतकऱ्यांची साथ आहे, एवढी आमची नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.